नमस्कार, मी अंकिता तुषार साठे चव्हाण. तर सगळ्यात आधी Ankita And baby या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या मनापासून स्वागत करत आहे. तर काही दिवसांपूर्वी मी आपल्या चॅनलवरती म्हणजेच Ankita And baby या यूट्यूब चॅनलवरती प्रेग्नन्सी रिलेटेड व्हिडिओ शेअर केले आहे. तर हा देखील व्हिडिओ त्या रिलेटेडच असणार आहे. तर तो कोणता आहे ते आता आपण जाणून घेणार आहोत. तर आजचा हा व्हिडिओ आहे की सिझेरियन बाळंतपणानंतर काळजी अशी घ्यावी लागते. तर त्याचे कोणकोणते टॉपिक आहेत किंवा फायदे आहेत ते सुद्धा आता आपण जाणून घेणार आहोत. तर पहिला आहे की सिझेरियन म्हणजे काय? नैसर्गिक प्रसूती हो होणे अवघड असल्यास पोटावर ऑपरेशन करून बाळ बाहेर काढण्यात येते, याला सिझेरियन डिलिव्हरी असे म्हणतात. त्यानंतर छेद दिलेल्या ठिकाणी म्हणजेच टाके घातलेल्या ठिकाणी त्या ठिकाणी टाके घातले जातात. दुसरं आहे बाळंतपणातील काळजी. तर बाळंतपणामध्ये तसेच सिझेरियन जा बाळंतपणानंतर सव्वा ते दीड महिना जास्त काळजी घ्यावी लागते. बाळंतिणीने योग्य आहार, विश्रांती व औषधे वेळेवर घेणे आवश्यक असते. तिसरं आहे टाक्यांची काळजी घ्यावी. डिलिव्हरी झाल्यानंतर काही दिवस सीझरच्या टाक्यांची काळजी घेणे आवश्यक असते. आंघोळ करताना हळूवारपणे साबण लावून टाके घातलेल्या ठिकाणी ठिकाणी किंवा त्या जागी ती जागा स्वच्छ व मऊ करणे, मऊ वाळलेल्या टॉवेलने हलकेच पुसून घ्यावे. तसंच त्यावर डॉक्टरांनी दिलेली अँटीसेप्टिक पावडर किंवा क्रीम लावावी. तर चौथा आहे टाक्यांवर लक्ष ठेवा. टाके घातलेल्या ठिकाणी तीव्र वेदना, लालसरपणा किंवा त्यातून रक्तस्राव होत असल्यास किंवा अशी लक्षणे दिसल्यास डॉक्टरांकडे जावे. आणि अशी तसेच पाचवं उदाहरण आहे की अशी घ्यावी काळजी. सुरुवातीचे काही जा आठवडे जास्त काळजी कष्टाची कामे करणे टाळावे. तसेच जड वस्तू उचलणे टाळावे. हलका व्यायाम करावा. तसेच चालणे फिरणे सुरू ठेवावे. घरातील सोपी कामेसुद्धा करावी. आणि सहावा आहे की असा घ्या आहार. तर सिझेरियननंतर योग्य आहार द्यावा लागतो किंवा घेणे आवश्यक असते. बाळाच्या स्तनपान बाळाला स्तनपान करण्यासाठी योग्य तो आहार घेणे आवश्यक असते. तर यापुढचा कोणता टॉपिक आहे ते सुद्धा आता आपण जाणून घेणार आहोत.
बाळाला स्तनपान करण्यासाठी तसेच प्रसूतीनंतर शरीरातील झालेली झीज भरून काढण्यासाठी बाळंतिणीने पोषक आहार घेणे आवश्यक असते. सातवा टॉपिक आहे की आहारात हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या, फळे, भात, पोळी, वरण, डाळ, उपमा, खीर, डिंकाचे लाडू, आळीवाचे लाडू, तसेच दूध व दुधाचे पदार्थ, मांस, मासे, अंडी, सुकामेवा यांचा समावेश आपल्या जेवणामध्ये किंवा आहारामध्ये करायला हवा. तर आठवा आहे की काय खाऊ नये. बाळंतपणानंतर वजन वाढवणारे जास्त तेलकट, तुपकट पदार्थ म्हणजेच चॉकलेट, केक, मिठाई, bakery product, junk food, fast food असे खाणे टाळावे. आणि नववा आहे सिझेरियन नंतर व्यायाम. सिझेरियन नंतर व्यायाम करणे खूप अवघड असते. तर व्यायाम करतानाही योग्य ती खबरदारी ठेवावी लागते. त्या व्यायामाने पोटावर दबाव येणार नाही याची काळजीसुद्धा घ्यायला हवी. तसेच अशा वेळी आवश्यक असल्यास आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा. आणि सिझेरियन नंतर संबंध ठेवावेत का, हा सुद्धा टॉपिक आता आपण पाहणार आहोत. तर सिझेरियन डिलेवरी झाल्यास पोटावरील टाक्यांची जास्त काळजी घ्यावी लागते. त्यामुळे सिझर झाल्यास साधारण दीड ते दोन महिन्यानंतर लैंगिक संबंध सुरू करू शकता आणि डॉक्टरांकडून तपासणीसुद्धा डॉक्टरांकडून तपासणी करू शकता. प्रसूतीनंतर सहा आठवड्यांनी डॉक्टरांकडे जाऊन तपासणी करून घेणे आवश्यक असते. त्यावेळी डॉक्टर टाक्यांची तपासणीसुद्धा करतात. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ आणि ही होती आपली काही महत्त्वाचे फायदे. तर तुम्ही फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायलासुद्धा विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तसेच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.